टिफिन बॉक्स उघडल्याबरोबर पहिलं वाक्य काय ऐकायला येतं बरं? अगं परत तीच पोळी भाजी का? मग चला याला देऊयात एक टेस्टी ट्विस्ट. आज बनवूया कुरकुरीत आणि रंगीबिरंगी सुपर हेल्दी अशी रेसिपी, तीही ब्रेकफास्ट, टिफिन आणि संध्याकाळचा चहा या तिन्ही वेळेस देता येईल. म्हणजे आहे की नाही थ्री इन वन रेसिपी. आज बनवणार आहोत आपण मिक्स व्हेज कटलेट, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडणारी रेसिपी आहे. टिफिन सिरीजच्या पाचव्या भागामध्ये आज आपण अतिशय हेल्दी असे हे मिक्स व्हेज कटलेट बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीतही अतिशय झटपट अशी होणारी रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
shubhjyot recipe.
चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे ज्या काही भाज्या लागणार आहेत त्या मी चिरून घेते. इथे मी गाजर, फरसबी आणि बीट वापरणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या स्किप करू शकता किंवा ॲडही करू शकता. तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत नाहीयेत त्यातून तुम्ही गाळू शकता आणि ज्या भाज्या आवडतायत त्या आवर्जून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यामुळे भाज्या कोणत्या वापरायच्या यासाठी कोणतंही बंधन नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. वाटाणे घेऊ शकता, कोबी घेऊ शकता, फ्लावर घेऊ शकता. फक्त फ्लावर चिरून थोडंसं तो स्वच्छ धुवून वगैरे यामध्ये वापरू शकता. परंतु इथे मी गाजर, फरसबी आणि बीट वापरते. बीट आवर्जून वापरा कारण हे खूप हेल्दी आहे म्हणून. चला आता भाज्या सगळ्या उभ्या आकारामध्ये छोट्या क्यूबमध्ये मी कट करून घेतले, कारण या भाज्या आपण मिक्सरला एक दोन मिनिटासाठी फक्त फिरवून घेणार आहोत, जेणेकरून भाज्या आपल्या क्रश होतील आणि आपल्याला कटलेटमध्ये वापरणं सोपं जाईल. त्यामुळे तुमच्या मुलांना जी कोणती भाजी आवडत नसेल परंतु ती तुम्हाला खायला घालायची असेल तर ती आवर्जून या पद्धतीने घालू शकता. क्रश झालेली भाजी मुलांना अजिबातही कळत नाही की कोणती भाजी तुम्ही त्यांना खायला घालताय आणि भाजी ही आरामात पोटात जाते. चला सगळ्या भाज्या मिक्सरमध्ये घेतल्यात. आता यामध्ये एक दोन इंच आलं घालायचे. आल्यामुळे छान चव येते ह्या सारणाला, म्हणून आवर्जून आलं घातले. आता मिक्सरला एक दोन मिनटं फक्त फिरवून घेणार आहोत. खूप जास्त पेस्ट करायची नाहीये, अगदी फाईन अशी पेस्ट न करता दरदरीत असं हे फक्त आपल्याला वाटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता ह्याचं स्ट्रक्चर कसं आलंय ते. आणि जास्त पाणी सुटू द्यायचं नाहीये. जर खूप वेळ तुम्ही फिरवलं तर त्या सगळ्या भाज्यांना पाणी सुटेल आणि मिश्रण आपलं ओलसर होईल. त्यामुळे हे भाज्या ह्या भाज्या आपल्याला सुक्या ठेवायच्या आहेत. मिश्रण अजिबात हे ओलसर होऊ द्यायचं नाहीये. आता ओलसरपणा थोडा जो काही आहे तो देखील आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यासाठी पॅनवरती तेल गरम केले, तेलावरती जिरेची फोडणी दिली, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातले. हे छान परतलं गेले की यावरती ह्या भाज्या घालायच्या आणि भाज्या देखील दोन मिनटं छानपैकी परतवून घ्यायच्या. मग आता जर तुमच्या भाजीला कोणतेही पाणी सुटत असेल किंवा जास्त चुकून मिक्सरमध्ये जास्त फिरवली गेली तर परतताना काळजी घ्या, त्याचं संपूर्ण मॉइश्चर निघून जाईल. फक्त मॉइश्चर काढण्यासाठीच आपण हे छान परतवून घेतोय. आता यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि इथे मी एक चमचा लाल तिखट घालते. त्याचबरोबर भरपूर कोथिंबीर घालायची आणि खमंग असं हे परतवून घ्यायचं. परतल्यामुळं काय होतं, भाज्याही छान राहिलेल्या शिजल्या जातात आणि सगळं मिश्रण छान एकजीव होतं, चविष्ट होतं.
त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे. सगळे छानपैकी खमंग असं परतवून झाले. आता घेऊयात पुढची कृती करायला. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत. दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेत. बाउलमध्ये ते हाताने अशा पद्धतीने छानपैकी मॅश करून घेतलेत. आता हे जे काही सारण आपण बनवलं होतं ते छानपैकी थंड झाले. सारण कंपल्सरी थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. चला तर बटाट्यामध्ये हे सगळं सारण घालून घेतले. आता यामध्ये घालूयात एक तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथं कॉर्नस्टार्चही वापरू शकता, परंतु मुलांना जास्त कॉर्नस्टार्च घालणं योग्य नाही आहे. त्यामुळे मुलांनाच काही मोठ्याही माणसांना कॉर्नस्टार्च जास्त प्रमाणात खाणं योग्य नाही आहे. त्यामुळे आवर्जून मी इथे तांदळाचं पीठ वापरले. त्याचबरोबर दोन ब्रेड स्लाइस मी हाताने त्या तोडून घातलेत. हे तुम्ही ब्रेड क्रम्ब करूनही घालू शकता, परंतु मी हाताने तोडून घातलेत, कारण नंतर आपण पीठ हे छान मळून घेतोय, त्यामुळे छान ब्रेड क्रम्स ते ब्रेडचे स्लाइसेस ते मिक्स होऊन जातात. त्यानंतर परत मी चवीप्रमाणे मीठ घातले. आपण सारणामध्ये मीठ घातलं होतं, परंतु बटाट्यामध्ये मीठ घातलं नव्हतं. बटाटा, तांदळाचं पीठ आणि ब्रेड यामध्ये ॲड झालेत, त्याला मिठाची गरज आहे, त्यामुळे मी परत एकदा थोडंसं मीठ घातलं. हे मिश्रण छानपैकी हाताने मळून घेतले. तुम्ही बघू शकता मिश्रण पूर्ण एकजीव झाले आणि आता याचे कटलेट्स करून घेते. हे कटलेट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे, मोठे, गोल, चौकोनी, उबट, लांबट कसेही करू शकता. इथे मी अशा प्रकारे ट्रायंगल शेपमध्ये करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा मुलांना हवे त्या आकारात करू शकता. जर तुमच्याकडे छोटे छोटे मिनी कटर असतील शेप देण्याचे, त्यांनीही तुम्ही आरामात करू शकता. पोळपाटावरती फक्त थोडंसं मिश्रण थापून घ्यायचं आणि कटरनी पाडायचं, आरामात शेप पडतो. चला आता एका बाजूला मी इथे ब्रेड क्रम्स करून घेतलेत, एका बाजूला कटलेट्स तयार आहेत आणि इथे मी एक साधारण पाच ते सहा चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये पाणी घालून त्याचा छान असा घोळ तयार करून घेते. आता हा घोळ तयार करत असताना खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचा करायचा आहे. त्यामुळे घोळ करताना एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी ॲड करत करत आपल्याला हा घोळ तयार करायचा आहे. चला आता छानपैकी घोळ इथे तयार झाला आहे. आता इथे आपण तांदळाचे पीठ वापरू शकत नाही. जिथे आपण तांदळाचे पीठ वापरू शकतो, कॉर्नस्टार्च स्किप करू शकतो, तिथे आवर्जून स्किप करायचं आहे. परंतु हे कोटिंग आपल्याला ब्रेड क्रम्बचं छान कोट बस कोटिंग बसावं म्हणून कॉर्नस्टार्च घालणं खूप गरजेचं आहे. चला आता कॉर्नस्टार्चच्या घोळमध्ये बुडवून घ्यायचं पॅटीस आणि त्यानंतर ते आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये छानपैकी घोळवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ब्रेड क्रम्स हाताने दाबून दाबून छान त्या कटलेटला लावून घ्यायचे आणि आता हे कटलेट आपण बाजूला ठेवूयात आणि राहिलेले कटलेट असेच करून घेऊयात. कटलेट किंवा पॅटीस काहीही म्हणू शकता, हेल्दी व्हेज पॅटीसही म्हणू शकता किंवा व्हेज कटलेटही म्हणू शकता. चला आता परत एकदा दुसरं देखील मी अशाच पद्धतीने कॉर्नस्टार्चच्या घोळमध्ये बुडवून घेतले आणि परत एकदा ब्रेड क्रम्समध्ये मी कोट करून घेते. कॉर्नस्टार्चचा घोळ घोळ जर तुमचा जास्त घट्ट झाला तर तो जास्त तुमच्या टिक्कीला, तुमच्या कटलेटला चिटकून बसेल आणि जर खूप पातळ झाला तर तो लगेच निघून जाईल आणि त्यामुळे ब्रेड ब्रेड क्रम्स व्यवस्थित बसणार नाहीत. त्यामुळे तो घोळ मात्र परफेक्ट करून घ्या. चला आता तेल छानपैकी गरम झालंय. आता तेलामध्ये हे सगळे कटलेट एक एक करून मी सोडून घेते.
एका वेळेस जेवढे कटलेट्स आरामात तळले जातील तेवढेच कटलेट्स आपल्याला सोडायचे आहेत. खूप जास्त कटलेट्स सोडायचे नाहीत एका वेळेस तेलात, नाहीतर कटलेट्स आपले खूप जास्त ऑइली होतात, खूप तेलकट होतात. त्यामुळे एका वेळेस मी फक्त चार कटलेट्स सोडलेत, जे की माझ्या अर्धी कढई तेल आहे. चला आता हे कटलेट्स दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळत असताना गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे, मीडियम टू लो ठेवायचा नाही. मीडियम टू लो ठेवला तर मात्र कटलेट तुमचं जास्त तेलकट होईल. क कटलेट जास्त तेलकट होऊ नये त्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा, म्हणजे कटलेट जास्त तेलकटही होत नाही आणि छानपैकी ते तळलंही जातं. फक्त आपल्याला बाहेरचं कोटिंग छानपैकी क्रिस्पी करून घ्यायचे, छान तळून घ्यायचे. त्यामुळे मीडियम टू हाय हीटवरती आपल्याला हे कटलेट्स तळून घ्यायचे. चला पहिली बॅच इथं माझे तळून झाली. तुम्ही बघू शकता किती सुंदर सोनेरी रंगावरती हे तळले गेलेत आणि अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असे तयार झालेत. आणि हे तुम्ही शालो फ्राय करू शकता, एअर फ्राय करू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायही करू शकता. चला आता हे सुंदर असे कटलेट मी सर्व करून घेते. माझ्या मुलीला हे कटलेट्स टोमॅटो केचप बरोबर खूप आवडतात, म्हणून मी आवर्जून टोमॅटो केचप बरोबर सर्व केलेत. तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो केचप कशाही सोबत हे आरामात. या कटलेटचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे एकाच वेळी चविष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही आई असाल, ऑफिसला जाणारे असाल किंवा स्वतःसाठी काही हेल्दी शोधत असाल तर ही रेसिपी तुम्हाला नक्की मदत करेल. चला आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लगेच लाईक करा. शुभज्योत रेसिपी चॅनलला आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे टिफिन सिरीजमधली एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत.